काही दिवसांपूर्वी वटपौर्णिमा झालेली आहे. खाली तुम्हाला हे स्क्रीनवरती जे दृश्य दिसत आहे ते दृश्य आहे वटपौर्णिमेच्या काही दिवसांनंतरचं. बघितलं तर त्या वटवृक्षाच्या खाली सगळीकडे ते तोडलेल्या फांद्या वगैरे ठेवलेल्या होत्या. मला कुणावरच टीका करायची नाहीये. ज्यांना काहीच ऑप्शन अवेलेबल नाही त्यांना कदाचित हा ऑप्शन चूज करावा लागत असतो. काही भगिनी काय करतात की वडाच्या फांद्या घरी विकत घेऊन येतात आणि एका कुंडीमध्ये फक्त त्या टोचतात आणि त्याची पूजा करतात. मुळात वटपौर्णिमा हा सण कशासाठी साजरा केला गेला? जी आख्यायिका आहे ते सगळं त्याच्या ठिकाणी योग्य आहे, परंतु वृक्ष संवर्धनाचा जो व्यापक हेतू या सणांच्या मागे आहे तो हेतू इथे कुठेच पूर्ण होताना दिसत नाही. तुम्ही बघू शकता की कशा निष्ठुर प्रकारे असे सगळे फांद्या तोडून टाकलेल्या आहेत. तर माझी सगळ्या भगिनींना एक आर्त विनंती आहे की कृपया जास्तीत जास्त प्रयत्न करा जेणेकरून तुम्ही एका सजीव झाडाचा अशा प्रकारे जीव न घेता सजीव झाडाची तुम्ही पूजा कराल. धन्यवाद.